नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
शहापूर ग्रामस्थांच्या वतीने लक्षणीय उपोषण. शहापूरमध्ये 2 दिवसापूर्वी एक लहान चिमुकलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी गुन्हा तात्काळ नोंद न केल्यामुळे शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या निलंबनाची मागणी आमदार राहुल आवाडे यांनी केली होती. मात्र कारवाई न झाल्यामुळे आज आमदार राहुल आवाडे स्वतः उपोषणाला बसले आहेत. ग्रामस्थांच्या मोठ्या सहभागासह हे विलक्षण उपोषण सुरू झाले आहे. समस्त शहापूर ग्रामस्थ, महिला वर्ग, पुरुष वर्ग तसेच विश्व हिंदू परिषद ichalkaranji पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपोषणाला पाठिंबा देत आहेत. ग्रामस्थांची एकमुखी मागणी, शहापूर पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांचे तात्काळ निलंबन आणि पीडित मुलीला न्याय मिळावा. जनतेत तीव्र भावना उमटत असून न्याय मिळाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. उपोषणस्थळी वातावरण संतापपूर्ण असून लोक शांततेत पण ठामपणे आपला विरोध नोंदवत आहेत. या प्रकरणी पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पीडित चिमुकलीस न्याय, दोषींवर कठोर कारवाई आणि संबंधित अधिकाऱ्यावर प्रशासनाचे पाऊल काय असेल याची सर्वत्र उत्सुकता आहे.